काय झाले? हा
काय झालंय? लवकर आलाय सा.
आत्ता झालं. चल
कुठे चल आता, त्या निघाल्या खाली.
होय की पूजा दाखवून वेग आपलं काय काय फॅमिलीनं बघितलेलं नाही, नवीन फॅमिली झाल्या. भवानीचं मंदिर आपल्या पंचक्रोशीत एकच मंदिर आहे भवानी मातेचं आपल्या शेणे गावात.
ये यो यो बर बर.
आणि तोडवाली पण गेलीत बऱ्यापैकी. चला आणि बघा दिशी गाई.
गई नाही खोंड आहे.
कोण आहे? गाई आहे नाही, कोण आहे? गाई आहे गाई.
आंघोळ तर केली असा का? <laughs>
<laughs> चेष्टा करू नकोस. आंघोळ बिन करता येईल का भवानी?
तुम्हालाच माहिती म्हणून म्हणलं आंघोळ केली असा.
हा आंघोळ केल्या कारण कपडे आहेत तिथं घातली, रानात जायचं म्हणून सकाळी. आता कप परत माझ्या असते दिवसात दोन ते तीन वेळा आंघोळ. आता नाही आंघोळ करायची,
ही चिल्लर फॅक्टरी कुठली आहे सांगा?
कपडे बदलायचे. कोण आहे ते जळगावमध्ये व्हिडिओ बघतील की आपलं?
जळगाव. होय
नाव काय रे बाळा तुझं? हा नाव काय?
मला असतो
ए बाबा बाय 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 बाय. तुझं नाव काय? तुझं नाव सांग की.
नॅन्सी.
काय?
एनसी.
नॅन्सी.
नॅन्सी.
आणि तुझं ग?
काय?
खुशी.
खुशी. चांगलं नाव आहे खुशी.
कुठं आलाय? हा कुठं आलाय?
आंतरगावकडे.
जळगावकडे. गाव कोणतं?
आंतरगाव.
अंजलगाव.
चल.
कितवीला आहेस?
सातवी.
आणि तू ग?
मी.
हा
पत्रिकेत आहे ती, होय नाही ग? तिला म्हणलं कितवीला आहेस, म्हणतं पत्रिकेत आहे.
<laughs> चला लाजल्या. आणि मी मला वाटतंय पाचवी ते आठवीपर्यंत इथं भवानी येऊन बसायचं.
अभ्यासाला ना खेळायला.
अभ्यासाला नाही,
आता एक अभ्यासाला बसलाय.
शाळा शाळा बुडवून बसायचं. ते तिथं ही वर आहे का ना टॅरिस, त्याच्यावर येऊन बसायचं शाळा बुडवून.
हम्म.
मग कधी कधी आई यायची दुपारची हुडकायला. मग आई आली मला तिथनं वरनं दिसायचं सगळं की आई आल्या. मग दुसरे जाऊन लपायचं. अशी शाळा शिकलोय आम्ही. एकदा घावलोच हे असं बदाडलेलं. जय भवानी. तर हे भवानी मातेचं मंदिर अजून काम चालू आहे आणि ह्यांनी अभिषेक केला आहे. प्रत्येक पौर्णिमेला अभिषेक असतो. पुढं
आता सगळं आवरलं, आरती वगैरे.
मस्त ना.
तर अभिषेक संपन्न झालेला आहे.
उदबत्ती आपली लावलीस काय?
हो, त्या आपण परवा आणलेल्या.
मस्त वास येतोय.
हम्म. तरी अशी देवीची पूजा केल्या. आणि ही मेन मूर्ती देवीची, आणि म्हणजे ही मेन शिला देवीची, आणि वर मूर्ती स्वरूपात स्थापन केलेली आहे देवी दुर्गा माता पण.
थोडंसं झूम करून दाखव.
हां,
झूम झूम करून स्पष्ट दिसतं.
आज मळवट एवढा छान म्हणजे बसलाय देवीला, मला लय आवडलाय. मला वाटलं नव्हतं असा मळवट बसेल. आणि ही अशी देवी तर भरपूर गावातले येतात पूजा करायला. आणि आता दत्त महाराजांनी पण मी अभिषेक घातलाय.
आणि दररोज पूजा असते. आज बी?
हो, रोजच घालते जर पौर्णिमेला. काय झालं, एकदा गुरुपौर्णिमा होती आणि माहीत नव्हतं गुरुपौर्णिमा आहे, आणि ती अभिषेक बाहेर इथंच घातला का तर देवीला ही चढ लावलेलं ना कलर मूर्तीला, म्हणून पूजा करायची नव्हती.
हा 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 आपण
तर मग त्यावेळेसपासनं जर पौर्णिमेला इथं दत्त महाराजांना पण अभिषेक घालतो. तरी दत्त महाराजांची मूर्ती, नैवेद्य, आरती लावलेली, उदबत्ती संपली. आणि इथं पण पूजा असते. इथं महोत्सव आहे.
बाबा टाकला होता.
तुम्ही आलेलाच नाही तर.
ते असं गेट करून घेतलं बघा खालनं
तारकीट, तार काय तारकीट.
मार्केट.
आणि तिथं मागं आपलं रान.
भवानी मातेची मात्र केल्या तयार. आणि त्या तारखेला पलीकडे आपलं रान आहे.
हम्म तिथनं पलीकडं. आणि इथं पण देव आहे. ही भवानीच्या मागची मागचे देव काय माहीत नाही, काय मसोबाच असतो.
आपलं खालतीकडचं रान दाखवायचं राहिलं कॉलेजवर.
आणि ही महादेवांची पिंड, नंदी महाराज, महादेव. आणि असं छान झाडाखाली. धरा आता तुम्ही रान दाखवा.
अभ्यास होतोय का? हा
बघा कसा अभ्यास करते.
तर बघा अभ्यास करा कुठं आलाय. हो का, शांत
अभ्यास करते, मोबाईल बघतोय हो तो.
अभ्यास करा आलायस का मोबाईल बघतोयस?
हा हा
<laughs> कर बाबा अभ्यास कर. पहिले दिवसात आलोय. आणि ही पण आपलंच रान आहे. इकडं खालचा ऊस, वरचं मोकळं रान, ते दुसरा ऊस दिसतोय तिथंपर्यंत तिथंपर्यंत. आणि इकडं असंच आहे. आता आपल्याला ही वस्तीला रान बघितलंय, ही बघितलंय, फक्त राहिलं कॉलेजजवळ शेत दाखवायचं, ते एक दिवस दाखवू. आणि कोण आहे का तिथं?
बायका पाला काढ.
मस्त झालं स्वच्छता. बघू शकता गेट कसं केलं. आणि ही वाट आहे भवानी, डायरेक्ट गाडी येऊ शकते आता इथं, टू व्हीलर फोर व्हीलर इकडं वाट केली अशी भवानी यायला. तर बायका इथे पाला काढायला बघू शकताय तुम्ही, जेव्हा बसलेल्या इथं आहे ते. आणि गहू बघू शकता कसा आलाय. चला जाऊया आता. आज आहे पौर्णिमा, आम्ही जाणार आहे ज्योतिबाला. माझा आहे उपवास. पायाला खडं होती ती. काय भवानी माते बसून हल वाटत ना काय?
नाही, मला माझी दुसरी वाट लावायची होती, त्याच्या लक्षात गेलो.
प्रसन्न वाटते मूर्ती आज.
होय, देवीला आवडतं महिन्यात नाही एकदा आलेलं. मग ती सारखी सारखी धामा येत नाहीस गं, मला कधीतरीच येतेस. देवी हसत्या.
ब मंदिरातनं बाहेर येताना कसं यायचं असते? पाठ दाखवून.
असं काय नसतंय,
काय काय जण असे उलट येतील मागे, पाठ दाखवत नाहीत. मी लय ठिकाणी बघितलं मी असं.
देवी आपल्या पाठीशीच असते.
होय, काय लक्ष्मी आहे.
होय, चला.
आता इथं एकच राहिले तेवढं काम. इथं सी सी टी व्ही बसवलं पाहिजे.
बसवणारच ना, लय झालं.
अहो जाळे बघ की आयुष्यपत.
आता हळूहळू काम होईल तसं करणार, कलर वगैरे वगैरे. अजून भरपूर काम आहे ना.
होय, त्यामुळे ते जाळे झाले ते डोळ्यानं.
हम्म.
कसलं गार वाटतंय. मला हे झाड लय आवडतं. ओके, बरोबर टोकाव आहे.
हम्म. आज सण करायचंय. आज नव्याची पौर्णिमा आहे.
आज पोळ्या येते नाही, आज पोळ्या खायच्या गच्च
होय, कारण आज दीदी थोड्याशा म्हणजे आजारी आहेत आणि गावाला पण जाणार आहे त्या.
वे.
हम्म, गावाला जाणार, त्यामुळे सगळं मला आता केलं पाहिजे हो.
आणि बाजीचा विषय बोललोय मी व्हिडिओ जरा कर्या धाडस मुंबई
हां, कशाचा आता म्हणलं असा अजून जे विचार करायचा विचार करायचा तर मुंबई
म्हणतोय मी ग. आपलं कसं आहे, आपल्या फॅमिलीबरोबर आपण ठरवून काय बोलत नाही. आता तुला पण हे विषय माहीत नव्हता, मग तेच म्हणतोय काय करे काटायच तर पर्याय नाही, एकतरी जीव आहे त्याच्यावर.
नव्हतंच. अंगावर असा काटा येतोय. आणि
आणि
जीवाविषयी कसं झालं माहितीये का, कमेंट काय काय येतात की ती बघाय कसं आपल्याकडे बघ.
देऊ ना
हो ग, काय
बोलवते, बोलवायला लागली.
तुम्हाला बोलवते बोलवते का मला बोलवते? ते तुम्हाला बोलवते, तुमच्याकडे बघतोय. नाही त्याची इथं आहे
हा तरी म्हटलं असं का लागले तेव्हा इथं आहे ती.
घंटी केवढी आहे.
बर मग कमेंट येते त्या काय हो, काय काय कमेंट येते त्या की देऊ नका, काय काय म्हणते ते द्या, त्याशिवाय तो सुधारणार नाही.
हा, काय फोन आलता घरी त्यांचा, देऊ नका त्यांच्यावर बोलताना इतकं स्पष्ट बोलायचं, म्हणजे असं नाही की मनात काय ठेवून, तर ती सगळं क्लिअर केल्याशिवाय नाही बाबा.
हां होय
म्हणजे माझ्या तर मनातला प्रश्न आहे ती की मी तुम्हाला सांगते, लिहून देते एकदा एका कागदावर, मग ती विचारा.
हां नाही विचारायचं की ग आता शेवटी त्यांचा पण नंदी आहेच की, का आपलाच नेणार आहे पण.
हाय की तसं नव्हं, मनात मन शेवटी कसं असतंय, मन चित्त ती वैरी पण आपलं चित्त.
हां शेवटी आपला नंदी आहे तेव्हा आपण काय. होय
आणि काय काय कमेंट अशी एखादी आली की तीच डोक्यात राहतं जरा की बाबा असं असतंय काय, असं होऊ शकतं काय, कारण आपल्याला काहीच माहिती नाही ना.
नाही नाही तसं काही नसतं, कारण बिनजोडला भरपूर बैल असते तिथं आणि उलट आपल्यापेक्षा जास्त निगा करते तिथं मुंबईतली माणसं बैलाची, हे पण कळालं.
हा हो की हो.
तर बघ्या काय ठरलं ना अजून अजून म्हणजे त्या दादासनी फोन लावायचा.
पण
मी बोललेलो एवढं कोळ्याचं मैदान होऊ दे, मग त्यांनी मेसेज केला आहे, मी काय अजून रिप्लाय दिला नाही, कारण की आपल्याला वेळच नाही अजून मिळालं.
हा, त्यांचाच फोन आलेला. हा, निवांत बसून बोलायचं व्यवस्थित.
मग ते कोळ्याच्या मैदानात आणि बाजीनं आपले काय केलं बोललो मागायचं पण आता पण बोलतो, खालनं गाडी सुटली, दोन टाक्यानं गाडी पुढे होती, नुसतं चार ते पाच सेकंद आनंद मिळाला.
हा हा,
आणि माझ जोडीदार दिवस ती पळत गेला, मला बाजी लागला लागला नुसतं तेवढंच वराडलो, पाच सहा सेकंद नुसतं आनंद बाजीनं.
काय त्याला सवय लागली काय कळलं ना.
कसली गाडी खपुड गेलेली, काय असलं बेकार वाटलं तेव्हा. काय आता चला म्हणून म्हटलं आता बस, ते पब्लिक उभा करून जरा सुधरल तरी, एकदा साळा पळायला आलं तर मग काय परत पब्लिक नसलं तरी तो साळा पळेल. हे करा धाडस तीन महिन्यासाठी, आणि ह्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आता.
होय, म्हणलं की सेकंदावर नेणार आहे.
आपला रायबा बाबऱ्या म्हणल्याला का काय आता. अगं ह्याच्यामुळे ह्यांच्यावर लक्ष लागणार ग
मग चालते, चला बघू अजून भरपूर आहे.
रायबानं बाबऱ्यावर. आता बाबऱ्या रायबा निघाली ती वीसला, घरची घरचे दोन ही घेऊन आणि बाकीची त्यांची पण घरचीच आहे ते. आता तो बैलच आहे आपल्या रायबाचं पहिलंच मैदान आत्ताच आगे होतं नसतं.
वीस तारीख, आज बारा, आठ दिवस राहिले, असू दे.
होय आठ दिवस राहील. चला जाऊया. तर भैया मी आज आलो लवकर साडेसहा वाजता झालोय. साहेबांनी बाहेर काढला, साहेब बसलेत. तर आपल्याला आभार मानायचा आहे. काल आपली जी सबस्क्रायबर फॅमिली गाठ पडली, जवळजवळ मला वाटते भरपूर गाठ पडली. काल मी त्या मनस्थितीतच नव्हतो व्हिडिओ करण्याच्या. काही आपल्या बाजीनं करायचं ते केलंच, फक्त एवढंच विषय झाला की गाडी आता भैया ते आम्ही सगळीच खाली होतो. आता भैया व्हिडिओ करतोय, खालनं गाडी भैया सुटल्या सुटल्या काय वाटलं आपल्याला,
गाडीला म्हणजे पळायला चांगलं म्हटलं जाईल सरळ आता.
असली गाडी खालनं गॅस लागला असेल
मग स्पीड लागलं गाडीला चांगलं, गाडी गेली खाली निघून तोंड का.
म्हणजे सुटली ते. हा तोंड काढून सुटली ती दोन गाड्यानं गाडी दोन गाड्या दोन गाड्यानं गाडी टांग्यानं गाडी जरा पुढे होती. नुसता आम्हाला का नाही मला ते पाच ते सहा सेकंदाचा आनंद मिळाला असेल तेवढाच. माझा तर एक जोडीदार आहे मित्र सतीश, तो तर असला पळत गेला गेला बाजी गेला बाजी करून वराडला, नुसता वराडला बाजी न जी करायचं ते केलंच. लय मोठा झाला. तर तेवढंच जरा बरं वाटलं खालनं गाडी पहिल्यांदा मी बाजीचं म्हणजे आपल्या व्यायामाचं जरा काहीतरी चीज झाली, पाया भक्कम झालाय.
हां.
म्हणजे मागचं पहिलं पाय ताकद जरा कमी होती माहिती का, गॅस लागत नव्हता.
हो. हो.
एक दोन उडी आपण म्हणत होतो जरा कमी आहे त्याला.
हां.
तर काल जो त्यानं पिकअप घेतला आयुष्यपद काल राहिली असती गाडी त्याला, गट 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 मारला असतं शंभर टक्के, शंभर टक्के गट काढला.
<laughs> होय. गट काढलास.
काय आपला बाजी काय सातच दिना झाला आपल्याला. म्हणून आता हा दुसरा एक शेअर करायचा आहे. दारूचे सबस्क्रायबर आलेले आहेत काल, त्यांनी अक्षरशः सांगतो बाजीवर इतकी माहिती दिली आपल्याला बास. आणि बाजी काय करा वगैरे वगैरे. त्यांनी बाजी आपला उभा होता, उभा असलेला बाजी त्यांनी काय केलं माहिती का, चला म्हटली बाजी बघायचं आम्हाला. बाजी होता लांब, आम्ही बघायला गेलो चौघ जण चौघ पाच जण होतो. बाजीला काय केलं माहिती त्यांनी सगळ्या नक्की चेक केल्या पायाच्या. उभा असला उभा होता तरी असं पाय दोन घोड्याच्या करते का असं तसं सगळ्या नक्या चेक केल्या, म्हणजे नक्या चेक करा.
हां हां.
तुम्ही बाजीच्या पत्र्या जर असल्या तर काढून टाका, पंधरा दिवस पत्र्या हे करू नका, म्हणजे मग आपल्या काळ्या मातीत बांधा त्याला. समजा नक्या जर वाढल्या, पत्र्या आहे तशा असल्या नक्या वाढल्या ना ती म्हणजे मुळ असतील का ती जरा टोचते ती, मग असं त्यांनी सांगितले.
हं.
आणि त्यांनी नक्या चेक केल्या का म्हणून म्हटलं बाहेर जरा म्हटलं बसलाय तोवर बाजी काय कराय, तर म्हटलं जरा डबरा पडलाय नक्याला, म्हणून म्हटलं आपल्या फॅमिली बरोबर बघूया शेअर करा. तर हे असंच असतंय बाळा, उठ उठ दमलायस थांब जरा. ओके शिव भैया एवढा डबरा असतोच काय, कुठं आहे ते कुठं कुठं आहे जरा झूम करून दाखवू.
एकदम.
हा तिकडं मान टाक की लागा.
ओके, ह्यो गाळा खाल्ला आहे काय जरा इथे खाली जरा अंधारात दिसणार नाही. ओके, म्हणजे हे असंच असतं काय एवढ्या खाली, एवढ्या खाली असतं म्हणजे लयच खाली वाटतं हे.
होय. हां हां.
म्हणजे ते आपल्या पा पत्रे कुठल्या पायाला आहे?
कुठलेच की ह्या पाहिजे नसेल मला वाटतं, त्या पाहिजे असं.
म्हणजे एक पत्रे नाही ए. तर हे बघू शकता नक्की नक्कीच पण काय वाटत नाही.
नाही नाही, बरोबर आहे नक्कीच.
म्हणजे आपल्या जी शंका आहे ती उगाच हे करा हा नाही जर नक्कीच काय असतं तर आत्ता जरा त्यानं
हां, ते कसं असतंय, सफाई झाला का नाही तिचं मग हे होतं.
हां. आणि पाठीमागचे जे काय आता पाठीमागचे पण चांगली आहे त्या तिकडचीच नक्की बघायची आपल्या.
आता ती कशी उभा केल्याशिवाय नाही दिसणार. हो, ऐकून दिसते मागून.
हां हां. आणि ह्याची पण पत्री पडली
पत्री पडली ते दोन्ही पण मग.
नाही काय.
हम्म.
तर आता असा विषय झाला आहे, नक्षत्र चेक केलेलं, नक्षत्र पण काय प्रॉब्लेम नाही. आणि त्यांनी त्या दादांनी छाती पण चेक केली, छाती पण दाबून बघितली, छाती भरलाय का काय, छाती पण दाबली, सगळं केलं तरी बाबा काय फरक नाही, म्हणजे असं लपला नाही काय नाही. फक्त आता आता आपण असल्या ह्या निर्णयावर येणार आहे की बाजीवर आता जरा लक्ष काढणार आहे, कारण की बाजीवर जास्त लक्ष दिल्यामुळे आपला रायबा आणि बाबऱ्यावर लक्ष लागेना. काय करा पाहिजे,
आता
बाजीला पाठवूया मुंबईला, त्याशिवाय सुधारणार नाही.
होय.
लई म्हणजे जवळजवळ ही शेअर करायचं होतं, जवळजवळ दोन महिने गेले की ह्याच्यावर पूर्णपणे लक्ष घालायला, म्हणजे सगळा पळायसाठी.
नाही, जास्तच जास्तच की तीन तीन महिने झाला असतील.
आज पळेल उद्या पळेल, पळाला तर पळतो निबार,
हो, स्पीड बीड आहे सगळं आहे त्याला, फक्त तेवढंच की.
तेवढंच जरा मग पब्लिक उभा केलं तेवढा पळतोय, लय पळतोय.
हां, पब्लिकवर पोहते.
तर काय आता, आणि पब्लिकवर दुई खांदी पळतो, एक पण नाही.
हो हो, पब्लिकवर दोन्ही खांदी पोहते.
म्हणून आता घेऊया निर्णय, जाऊ दे मुंबईला तीन महिने, कारण की आता आपलं काय झालं, रायबा पळायचं वय झाले, रायबाचं बाबऱ्याचं पण पळायचं वय आहे, ब्रह्मा आहे.
हो
तीन महिने मग आपल्या बाजी काय कॉन्टॅक्टमध्ये आपण राहायचं त्यांच्या आधीमध्ये जाऊन <laughs> व्हिडिओ वगैरे हे करायचं.
हो, ते काय आपल्याला मला घाण लागली काय?
हा हम्म, घाण बसलं लागले असेल. बाजीचा आपण व्हिडिओ करूयाच जाऊन.
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं दुसरं एक आपल्याला शेअर करायचं आहे, तिथं आता आपली सबस्क्रायबर फॅमिली आली, मी आपलं बाजीजवळ बसलेलो, तिने आली ती काय गाव त्यांच्या त्यांचं गावाचं नाव माहीत नाही आता मोबाईलमध्ये. आपल्या रायबाचा आणि बाबऱ्याचा पैरा झालेला आहे सव्वीस तारखेला, सॉरी वीस तारखेला रायबा आणि बाबऱ्या ही आपला घरचा साज आणि त्यांचा घरचा साज म्हणजे आदत बैल मैदान आहे.
सव्वीस नऊ वीस.
आदत बैल मैदानासाठी रायबा पहिल्यांदा आपल्या मै मोठ्या मैदानात निघाला आहे. आता रायबाकडे लक्ष देणार आम्ही जास्त. रायबा आणि बाबा की जो आपण नंदी गाठला आहे म्हणजे तेच दादा नंदी चांगला आहे, ते टॉपचं नंदी आहेत. मग त्यांनाच मी म्हटलं आमच्या रायबाला देताय का एक मैदान, ते म्हणते चला. मग आज परत आणि विचार म्हणजे ते म्हणलं बघा तुमचा घरचा साज आणि आमचा घरचा साज, आम्ही दोन्हीकडे घेऊन येतो, तुम्ही दोन्हीकडे घेऊन या. तर वीस तारखेला रायबा आपला पाळणार आहे नागठाणे, नागठाणेच का नागठाणे येते आणि बाबऱ्या.
हा, नागठाण.
तर बघा आता रायबा शेट कसं पळती ते. आता रायबाला चालवणार आहे आम्ही आज दहा किलोमीटर चालवायचा रायबा शेटला, म्हणजे बाबऱ्याला लय लोड द्यायचा नाही, नुसतं जरा पाय जरा मोकळं करून फेर पण राहू द्या ना डायरेक्ट मैदानात.
हो. हं, फेर नाही जात आता मैदानाला डायरेक्ट.
आणि बाबऱ्याचं काल पण आम्ही रात्री मॉलिश केलं बर्फानं, बऱ्यापैकी कमी आले, आज आणि करायचं. तर हेच आता आता पूर्णपणे लक्ष आपण रायबा शेटवर देऊया. त्या साहेब साहेबांनी लय वाईट आणला काल अक्षरशः गाडी फॉल झाल्या झाल्या मी लगेच मास्क ओढून डावीवर बांधून खाली मला जाऊच वाटत नव्हतं बाजीकडे. मला मित्र पण बाकीचे पोरं पण म्हटले ते तुझंच आहे, तूच आहेस, एका दुसरा मालक असतात तर <laughs> बाजीला मारला असता, हे केलं असतं, ते केलं असतं, बाजीवर पूर्ण लक्ष काढलं असतं.
हो.
आपण तसं करायचं नाही, कारण आपण बाजीला शून्यातून निर्माण केलाय. काय काय जण म्हटले चमाकला असेल चोळून घ्या, ते पण विषय झाला.
चोळून घेऊया काय?
ती पण तिथे एक दुसरे सबस्क्रायबर आले, ते पण म्हणजे एकदा चोळून घ्या बाजीला.
हं, हं,
शेअर करायला राहिलं. आपण जो नंदी गाठलेला बंड्या, ते पोलीस म्हणजे मुंबई पोलीस आहेत ती सर, त्या सरांनी मी आधीच म्हणजे सांगत होतो की बाजी आपला असं करतोय तसं करतोय, त्यामुळे त्यासनी आधीच माहीत होतं.
हं. हां.
बरं असं ते त्या सरांचं आहे का नाही, सर पण नाराज झालं काल मुंबईत पोलीस होते ते सर, त्यासनी पण अपेक्षा होती बाजी, त्यासनी माहितीच होतं ह्यो जर पळाला की शेवटच करत, तर त्यानं पुन्हा एकदा अपेक्षा भंग केली बाजीनं.
हं, हं.
त्या सरांचं पण मनापासून क्षमस्व, कारण की आपला बाजीनं साथ दिली नाही.
हं.
आता भाजी आम्ही पाठवणार मुंबईला, बघू अजून ठरवलेलं नाही, जमलं तर पाठवायचं नसती मुंबईला. तीन महिने जाऊ दे पब्लिकमधनं जरा शिकल तरी शहाणा तरी होईल. तर वैरण अजिबात नव्हती, वैरण सगळी संपलेली, म्हणून आता सकाळ सकाळी ट्रॅक्टर निघालेलं कारखान्यावर. वाडा आहे का विचारलं, वाडे घेतली आता पाचशे रुपयाचं. उठा शेठ, उठा उठा, आता तुम्हीच आमचं तारण हरताय.
रायबा शेटचं पहिलंच मैदान. मला आत्ताच धाकधूक लागली रायबाची. हा नागठाणे काय पब्लिकला भेटतोय काय करतोय काय माहित. हा आणि भैया फि फिगरमध्ये आल्यापासून उंची दिसायला लागला बरं का.
आपला मासेल.
हा नाही हे बघू शकताय तुम्ही. पहिला सगळी त्याला म्हणायचे पोटात सुटलाय पोटात सुटलाय. साहेबांचा व्यायाम चालू केल्यापासून लगेच फिगरमध्ये आलीत. आणि हे बघा कुठं असते ती कायम वर. ए काय ते आता नव्यानं सुरुवात हा ना भैया. एक एक एकच धरून लय टेन्शन यायला लागले. काल तर अक्षरशः बाजीनं असं केलं वाटत होतं बास बास करावं. परत रायबाशी डोळ्यापुढे आली लगेच. म्हणलं आपला एकच नंदी नाही, चार आहेत. म्हणलं आता इकडं लक्ष कमी करून इकडं लक्ष द्यावं जरा. सगळ्यांचा लाडका रायबा. हो का हो का कसा करतोय मला असं केलं की लय भारी दिसते. हा होय होय तिला लागले त्या बुक्का. आणि आवाज हिचा म्हणजे कडक सगळ्यात चेडत मारला तर घेऊया की. अरे बाजी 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 काय झालं माहिती आहे का? मेन आपल्या चाकालाच गुन्हा लावलाय लागलाय.
हां.
मेन चाकालाच. ही मेन चाक आहे ह्या आपल्या दावणीच. ह्या मेन चाकालाच गुन्हा लागल्या झाले. ही मेन चाकच पुढे जायला, त्यामुळं बाकीचे चाकं पुढे जाते त्यांच्याकडे पण लक्ष लागेना.
होय.
ह्यो आता मुंबईत गेल्यावर सुधारतो. पण मामा आपल्या बाजू लक्ष द्यावं जरा. काल सबस्क्रायबर लय गाठ पडले ते त्यातलं जवळजवळ मला वाटतं चार पाच सबस्क्रायबर मला काय म्हटलं माहिती आहे का, दादा तुम्ही एवढं कष्ट करताय एवढे करताय.
मला पण म्हणली ती.
तुला म्हणलं ते
होय, गाठ पडली.
काय आपल्या आपल्या तर फाळी खऱ्याला नाही ना यार. म्हटलं खऱ्या जर खोट्याचं काय आहे, आपलं नशीबच गांडवाय म्हटलं. <laughs> अरे बाजूला आपल्या कलर बदलायला लागला बरं का.
हम्म.
कोसायचं इथं आहे का.
सांग सांग.
चल बाळा. बाबऱ्या शिकला बाबऱ्या काहीतरी. आ बाबऱ्या थांब. कधी बाबा असं करत नव्हता. हे काय झालं याला पण लय मस्ती आली आता आहे का. रायबाला मी बाहेर काढत नाही कारण माझ्या अंगावर रायबा होती सारखा, म्हणून म्हटलं बाबऱ्याला कायम बाहेर काढतो. हे आ बाबऱ्या एड आता याच्या आईला बाय मी तर मी धरू का त्याला? तुला मारतोय बरोबर
मला पण वाटतं ते.
बाबऱ्या, तुला पण मारतोय काय हे जेसन करतो
तर आ
उड्या मारत जातोय ना बाहेर. हो हो <laughs> याला काय झाले मस्ती आले रे उड्या मारायचे मोकळ्या रानात देऊया काय <laughs> कट कसा
कसले किती केलं.
जेठालाल काय होतं माहिती आहे का मला, काय पळवत आहे का
काल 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 नेलं नाही, बाहेर काढली नाही ती.
त्यामुळे जेठाला ना यो पण बघा अय शेठ यो पण माझ्या अंगावर येत होता. भैया ह्याला ह्याला बांध दोघं जण ह्याला इकडे मारून शिंकला काही डेंजर आला बघ इकडे.
हा.
ह्याला बांध दोघं जण इकडे.
मोबाईल असतो यार. माझा हवा ना होता.
त्या दहावी मी एक सोडलं रे कांड्याचं, म्हटलं नेहमीप्रमाणे गेलो करायचं.
हा तेच की.
काल बाहेर काढल्याचा परिणाम आहे काय? बाहेर मार कुठे आहे बाबऱ्या,
उड्या नाही अंगावर येतोय.
आता उड्या मारा बघत होता मागायची.
किती असा एक उड्या मारून गचलं.
भैया काय भेटतीस जा
हा.
चल रायबा रायबा चल.
हॅलो हॅलो.
काय अहो रायबा हो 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 सगळीच आज काय खवळू नाही ती काय. हो रायबा थांब की, चल की बाळा चल. काल बाहेर बाहेर काढलेलं नाही ती मला आठवडाभर बाहेर काढलं नाही तर. तिकडे नाही इकडे भैया ने त्याला बरं यार मारू उड्या बरा ह्याला थांब, ह्याला एवढा बांधतो. हे पण लागा मस्ती करायला लागलाय काय. थांब थांब रायबा पाय अडकल. एक मिनिट फक्त जरा हिंडायचं सवय तिथे हिंडायच होता. हो तिकडं तिने पण उड्या मार. बाय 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 भेलो तर का शिंग बघून घ्या वाटतं बाबा, माग लागले की तिथे. पहिल्यांदा एवढं भ्या वाटलं मला. हवला का बैल माग लागले खायला का हलवीत असेल रे, कुठं पाळणार आहेस? स्पीड मार काही असं नाही. गाठ गाठ बघ बरं हळूहळू चोळत चोळत
नक्की.
लपाकतो की अजून
काय कमी झाली, काय कमी झाली?
जरा जरा
आवाज आलं झालं जरा.
आज आणि बर्फ लावी ताप ताप मला का अंगावर येतोय काही मार्क होईल.
मार खाणार बाबा.
हाय गे ह्याला ह्याला जरा हा बापरे बापरे नो राय बा हा राय हो शपथ गोंडा लगेच बरा. बस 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 झालं पिल्या. चला जावा जागेवर. बारकी पोरा येऊ तर उड्या मारा लागलाय. ब- बापरे
बघू शकला.
गोडी राधा तर ऊन शिकला होती.
ते उपकारतो आम्ही.
बापरे लोक अंगावर येते का ती पुळीत मारा शिकणं म्हणजे बरं.
होय. मारणार तर का
फ्रेश झालाय बरं का
मैदान पाहिजे आज मैदान दिवसा.
मैदान दिवशी अशी फ्रेश पाहिजे ना.
हां
शिव नुसता गोल फिरत बसतो <laughs> एका जागेवर थांबत नाही. लोक हे उकरा लागलाय.
म्हटलं ना उपकारतो घेऊ शिंगानं पण उपकारतो.
आज आपल्याला हेच बघायचं होतं. मी म्हणत होतो आपला नदी कधी उकरल का नाही. बास बाबा बाबरे पैसे फेडलंच. शिव एक लवकरच उकारणार आहे.
हो.
हा उकार
करा येत नाही असं
<laughs> आलास का बाबा? भ्या पाक मोडू नको, पटकन येतील परत. हा गाव जर आलास तर. हाय मग तुम्ही दादा म्हणतो हाय मी, काळजी करू नका.
म्हणणार तरी.
भाजी नाही तर मी हाय तसाच म्हणतोय बहुतेक. त्यानं वागलं बाह्या आणि आपण म्हणजे आपण दोघं नाराज झालो होते म्हणून तो खुश करायला आला.
होय. उड्या मारल्या.
<laughs>
आईच्या गावात कसं उड्या मार म्हणतो काय काय म्हणतात ते पण आपण देणार नाही.
त्याला पळायचं आहे आता. होय नाही बाळा बारा वीस तारखेला पळ
होय. होय. म्हणून अशी मुंगी राहिली पाहिजे आता बा.
राहिली पाहिजे ना.
हां.
शिव पण आलाय, याला पण पळायचं आहे.
होय.
याला नको चालवाय आज बाबा. मग ह्यो नाही चालायचे निरव रायबाला ओढत रायबाला ही कर्ज माग वळल्या माहीत नाही कसं करते.
हं. होय. होय की पण आता मग चालू आहे तर याला
ह्यात चालूया. हां याला ना होय चकड्याला
नको छकड्याला पण ताण पडतोय लय यांच्या.
होय नको ताण म्हणजे ही होते ते मुड जाईल परत पळायचं पाकच.
चालवली पाहिजे छकड्याला पण मग.
बरं बरं बघ्या ठरवूया चालूया जरा फ्रेश होऊ द्या.
हम्म.
मग उद्या आणि सोडून द्यायचा नाही.
आज किती तारीख आहे? आज बारा तारीख आहे, अजून वीस तारीख लई लांब आहे. परवा बसवून ठेवताय काय?
आठ दिवस राहील.